आगतम स्वागतम सुस्वागतम सलाम नमस्ते राम राम welcome. नमस्कार मित्रांनो, मी मंगेश कंक घेऊन आले तुमच्या आनंदाचा चॅनल ज्याचं नाव आहे MK मनोरंजन. मित्रांनो, गेली 25 वर्ष मी लिखाण करतोय. माझ्या लिखाणावरती तुम्ही प्रचंड प्रेम केलात, माझं कौतुक केलात, त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. परंतु ज्या लेखणीच्या जोरावर आज आपण हा चॅनल लॉन्च करतोय त्या लेखणीला प्रोत्साहित करणाऱ्या काही माझ्या जवळच्या स्नेहींची नाव घेणं मला अतिशय गरजेचं वाटतं. म्हणजेच अर्थात आमचे ज्यांना नुकताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाला ते आमचे नरेंद्र महाडिक साहेब, रायगड भूषण जॉन्सन डिसोजा सर असतील, आमचे ज्येष्ठ कलाकार उमेश मिंडे असतील, त्याचबरोबर भारताचं नेतृत्व करणारे बालरोगतज्ञ डॉक्टर चंद्रशेखर दाभाडकर असतील आणि त्याचबरोबर सहकार क्षेत्रामध्ये ज्यांचं आदराने नाव घेतलं जातं त्या आमच्या सन्माननीय शोभाताई सावंत मॅडम असतील. या सगळ्यांच्याच मार्गदर्शनाने माझ्या लेखणीला ते प्रोत्साहन मिळालं आणि काही विशेष व्यक्तिमत्वांसाठी लिहिण्याची मला संधी देखील मिळाली. मग ते सन्मानपत्र असेल किंवा काव्यरचना असेल. मला आवर्जून सांगावंसं वाटतं की सन्माननीय शोभाताई सावंत मॅडम यांच्या माध्यमातून मला आदरणीय सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेब यांच्या व्यक्तिमत्वावरती लिहिण्याची मला संधी मिळाली आणि मी ते माझं भाग्य समजतो. त्याचबरोबर माझ्या लेखणीला जे काही थोडंफार यश मिळालं त्याच्यामध्ये सगळ्यात मोलाचा आणि महत्त्वाचा वाटा आहे तो म्हणजे कोकण मराठी साहित्य परिषदेचा, जे मी कधी नाकारू शकत नाही. टीव्ही सिरियल फिल्मच्या माध्यमातून माझा अभिनयाचं अंग जनमानसांपर्यंत पोहोचलं खरं, परंतु माझ्या लेखणीला तळागाळात पोहोचवण्याचं खऱ्या अर्थाने जर कोणी काम केलं असेल तर ते म्हणजे गाव गजाली या सदरातून लिहिण्याची मला संधी देत रायगडचा आवाज या वृत्तपत्राने. त्यामुळं या वृत्तपत्राचे संपादक संजय भोड यांचे देखील मी आभार मानतो. आणि कसं आहे की माझं लिखाण एका साहित्य क्षेत्रातल्या माणसाने वाचून त्याचं कौतुक करणं हे मी समजू शकतो, हा आनंदाचीच गोष्ट आहे ही. परंतु माझं लिखाण हे टपरीवरती चहा बनवणाऱ्या माणसाने, बिगारी काम करणाऱ्या माणसाने, शेतीत काम करणाऱ्या माणसाने, डबा उचलून कंपनीत जाणाऱ्या माणसाने देखील ते वाचलं आणि मला त्याचा प्रतिसाद दिला, मला प्रतिक्रिया दिली, ही माझ्यासाठी अतिशय मोलाची बाब आहे. तर तुमच्या आग्रहास्तव, तुमच्या विनंतीला मान देऊन आपण हा चॅनल सुरू करतोय. आपल्या या चॅनलवरती सुखद दुःखद, प्रेमावर, अंधश्रद्धेवर, दारूवर, देशावर, कर्मकांडांवरती, निसर्गावरती अशा असंख्य विषयांवरती स्वलिखित घेऊन व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर येतच राहीन. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या लेखणीला प्रोत्साहित करत राहा. क्योंकि खुदा ही जानता है मेरी पाक मोहब्बत का आलम कि मुझे जीने के लिए सांसों की नहीं कलम की जरूरत है, कलम की जरूरत है. धन्यवाद.